वंचित आणि अनाथ मुलांच्या शिक्षणासाठी हातभार लावण्याच्या उद्देशाने Antyodaya Foundation यांच्या सहकार्याने व Jeebr Internet कंपनीच्या प्रायोजकत्वाखाली We Club of New Panvel Steel Town तर्फे तीन निवासी शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या प्रकल्पाअंतर्गत वनवासी कल्याण आश्रम शाळा चिंचवली, मानव शेल्टर होम न्यू पनवेल आणि सागाची वाडी वळवली पनवेल येथील विद्यार्थ्यांना पेन, पेन्सिल, परीक्षा pad, folder, sketch pen, geometric box, wax colours यांच्यासारखे साहित्य वितरित करण्यात आले. तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी खास स्नॅक्स बॉक्सही देण्यात आला. या उपक्रमावेळी जिबर इंटरनेटच्या प्रियंका मॅडम तसेच निशा मॅडम, अंत्योदया फाउंडेशनचे महेंद्रजी मेहता, We Club of New Panvel Steel टाउनच्या मंजू मॅडम, अर्चना जैन तसेच विद्यमान अध्यक्षा अंजली गोयल उपस्थित होत्या. याशिवाय अभिनेता निकुंज मेहता यांनी Antyodaya Foundation मार्फत वनवासी कल्याण आश्रम शाळेसाठी मोठा जूट गालीचा भेट दिला. शाळांना भेट देताना मान्यवरांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. मुलांशी प्रत्यक्ष भेट घेऊन घेतलेल्या परिचय सत्रामुळे त्यांच्या अंगभूत कला व गुणाविषयी जवळून जाणून घेता आले. या तिघांच्या संयुक्त उपक्रमातून झालेल्या साहित्य वितरणानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले आनंदी हास्य पाहून उपस्थित मान्यवरांना समाधान वाटले की त्यांचे योगदान खऱ्या अर्थाने गरजू आणि योग्य ठिकाणी पोचले आहे.
सो फर्स्टली मी प्रियांका आणि माझी कलीग निशा, आम्ही Jeebr Internet सर्व्हिसेस, अंधेरी मुंबईमध्ये आमचं ऑफिस आहे, आम्ही तिथून रिप्रेझेंट करतो आहे. सो आज आम्ही अ, इथे Antyodaya Foundation मिस्टर महेंद्र ह्यांच्या हेल्पनी आम्ही आज इथे मानव शेल्टरमध्ये आलेलो आहे आणि ह्याच्या आधी आम्ही वनवासी कल्याण आश्रम तिथे पण व्हिजिट केलं आणि मुलांना भेटलो, त्यांच्याशी I mean संवाद केलं आणि अ, अ, इथे ऍक्च्युली आम्ही स्टेशनरी डिस्ट्रीब्युशनसाठी आमचं एक ड्राईव्ह होतं, जे आम्ही ऑफिसमध्ये डोनेशन ड्राईव्ह म्हणून एक कॅम्पेन ठेवलेलं, ज्याच्यामध्ये आमचे ऑफिसतर्फे पण आणि स्टाफतर्फे पण भरपूर कॉन्ट्रीब्युशन्स आले होते स्टेशनरीसाठी, जे आज आम्ही डिस्ट्रीब्यूट करायला इथे आलेलो. आणि ते मुलांना भेटून, त्यांना डिस्ट्रीब्यूट करून, त्यांचं एक्सपिरियन्स घेऊन, लाईक हे खूप मस्त एक्सपिरियन्स होतं overall. So thank you Mahendra sir आम्हाला हे ऑपॉर्च्युनिटी देण्यासाठी आणि thank you for Jeebr staff also की हे कॉन्ट्रीब्युट हो, because त्या ऍक्च्युली त्यांच्या हेल्पमुळेच हे सगळं पॉसिबल झालेलं. So thank you.
Ma'am, आज इथे मुलांचे तुम्ही वक्तव्य ऐकलेलं आहे. लोकांचे विविध मुलांनी सांगितले की कोणाला डॉक्टर व्हायचंय, कोणाला शिक्षक व्हायचंय, कोणाला पोलीस व्हायचंय.
Yeah.
काय सांगाल, देशाचं भवितव्य ब्राईट हे तुम्हीच म्हणालेलं आहे.
Yes.
काय एकंदरीत काय भावना आहेत तुमच्या?
बोल.
ऍक्च्युली जेव्हा आम्ही त्यांचं ऐकलं की आम्हाला हे बनायचंय, ते बनायचंय आणि सगळ्यांचं हे वेगवेगळं आहे, प्रत्येकाला खूप वेगळं काहीतरी करून दाखवायचंय आणि हे त्यांच्यासाठी, आपल्या भविष्यासाठी आणि आपल्या देशासाठी पण हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्यांना या एजला हे समजतंय की मला हे बनायचंय, मला असं असं करायचंय, तयारी, ते खूप छान वाटलं यांच्याकडून ऐकून. खूप छान एक्सपिरियन्स होता.
आज आपण आलेला आहात, एक चांगलं काम आपल्या हातून घडलेलं आहे. कशा प्रकारचं समाधान आहे आपल्याला?
आम्ही शब्दात नाही सांगू शकत. ह्यांच्या चेहऱ्यावरचे जे हास्य आहे, ते त्यांचं सॅटिस्फॅक्शन, त्यांचं हॅपीनेस, ते बघून आमच्याकडे शब्द नाही आहेत, आम्ही काहीच बोलू शकत नाही. पण आम्हाला स्वतःलाही खूप आनंद झाला हे करून आणि आमचे सर, आमचं ऑफिस, आमची जी कंपनी आहे Jeebr Internet, त्यांच्याद्वारे आम्हाला हे चांगलं काम करायला मिळालं, त्यासाठी खूप खूप आभार. Thank you.
नहीं, आज हमने Jeebr Internet सर्विसेज और we club के माध्यम से स्टेशनरी डिस्ट्रीब्यूशन किया. उसमें मानव शेल्टर होम, कल्याण ट्रस्ट और एक और स्कूल था, तो हमको काफ़ी अच्छा एक्सपीरियंस हुआ और अभी हम आशा करते हैं कि इन बच्चों को और आगे मदद करेंगे. इनको कोचिंग क्लासेस की ज़रूरत है, तो वो हम इमीडिएटली we club के थ्रू शुरू करेंगे. इनका बहुत अच्छा भविष्य हो सकता है. बच्चे बहुत होशियार हैं. इनको सुना, इनको सिर्फ गाइडेंस की ज़रूरत है और थोड़ा ट्रेनिंग की ज़रूरत है, तो इसकी कमी हम पूरी करेंगे.
साल भर में आप किसी हर तरीके के उपक्रम आप अ, करते रहते हैं. इसके पहले भी आपने काफी जगह पे मशीन हो या फिर अलग अलग चीजें आपने डिस्ट्रीब्यूट की है, तो उस बारे में आप क्या कहेंगे?
हाँ, मैं ऐसे तो कम से कम भी दस पंद्रह प्रोजेक्ट है जो बेसिकली गैप को एड्रेस करते हैं. हमने हमने ये पाया है कि सिस्टम में काफ़ी गैप रहते हैं और एक थोड़ा से एफर्ट से उसका बेनिफिट बहुत हो सकता है. अब जैसे इनको अगर कुछ कोचिंग क्लासेस दी जाए तो यही बच्चे स्टेट सर्विस में आ सकते हैं, सेंट्रल गवर्नमेंट में आ सकते हैं. सिर्फ थोड़ा सा ट्यूनिंग की ज़रूरत है. हम लोगों को स्मार्ट टीवी भी देते हैं स्कूलों में जाके, ताकि क्लासेस के लिए यूज़ करें. और हमने एक मेडिकल इक्विपमेंट उपकरण बैंक भी खोला है, जो कि पनवेल में अ, जो अभी चल रहा है, ये हम अ, गुरुद्वारा के साथ में मिलकर कर रहे हैं और हमारा एक मॉडल ऐसा है कि हम कोलेबरेट करते हैं, हम दूसरे एन जी ओ को साथ में लेके चलते हैं। हम इसकी क्रेडिट हम खुद नहीं लेना चाहते हैं, हम सेवा करना चाहते हैं। तो जितने हमारा कोलेब्रेशन बढ़ेगा, उतनी सेवा बढ़ेगी। और हमारा लो कॉस्ट एन जी ओ है, जहाँ पे रिकरिंग एक्सपेंडिचर मिनिमम रखा जाता है, नहीं के बराबर रखा जाता है। हम कैपिटल एक्सपेंडिचर करते हैं और उसका फ़ायदा पूरे समाज को देते हैं।
Vaartankan bureau report, Panvel.